नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता प्रिया इथे अर्जंट अर्जंटमध्ये अर्जुनशी लग्न करायला जमवलेलं असतं सगळं, पण आता अर्जुनचं मन होत नसतं जरासुद्धा प्रियासोबत लग्न करायचं. मग प्रिया गुरुजींना म्हणत असते की गुरुजी आता आपण काय करायचं, लवकरात लवकर विधी सगळं संपवून मंगळसूत्र घालूया का, तुम्ही संपवा ना लवकरात लवकर, असं ती म्हणत असते. पण इथं अर्जुनचं मन होत नसतो, तो सायलीची वाट बघत असतो कदाचित. मग तितक्यात अर्जुन हातात मंगळसूत्र घेतात, सायलीची एंट्री होते छान. सायली म्हणते मी आले आहे सायली अर्जुन सुभेदार, मी आता माझ्याच नवऱ्याशी लग्न करणार आहे आणि थाटामाटात. मग आता सगळेजण चक्क चक्क धक्का बसलेला असतो सगळ्यांना. मग आता सगळेजण सायलीकडे पाहतच उभारलेले असतात. सायली छान तयार होऊन आलेली असते. आता अर्जुनसुद्धा तिला बघत असतो की वा सायली आली आहे म्हणून. आता सारा अर्जुन मनातल्या मनात इतका खुश झालेला असतो. पाहूया आता येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.